आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी बिलकुल मजेत नाहीये, खूप टेन्शनमध्ये आहे. आणि का टेन्शनमध्ये आहे ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे. काल एक आपण व्हिडिओ टाकला होता की माझ्या होऊन गेलेल्या नवऱ्यानं, आता तो माझा राहिला नाही आणि हे मंगळसूत्र पण त्याच्या माझ्या काही कामाचं नाहीये. खरं सांगू का, तुमच्या समोरच काढते आणि परत घालल पण, फक्त मला ह्याच्यासाठी घालावं लागल की माझा गळा व्यवस्थित वाटणार नाही. आणि तसं तर मी घालत पण नाहीये मंगळसूत्र, पण आता तुमच्या समोर काढते मंगळसूत्र. आणि जर नंतर घातलं तर मला कमेंट करू नका की तू का घातलं. मी एक माझ्या गळ्याची शोभा म्हणून माझ्या गळ्यात मी मंगळसूत्र घातलं. आता हे त्याच्या नावचं मंगळसूत्र नाहीये, कारण ती दुसऱ्याचा झालाय, त्यानं बायको दुसरी केली, आता मी तिची कोणीच नाही. मुलांच्या शाळेवर गेले, बाहेर गेले तर उगा ते म्हणजे उदंड वागल्यासारखं दिसतंय, म्हणून मी हे घालते, ह्याला महत्व देते मी. हवं तर मी ठरवलंय साखळी घालायची, कारण हे हे लयच माझा मान संपलेला आहे. ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. आज दिवसातून मी कमीत कमी तीनदा रडले असं. आता कसं आहे, दुनिया एवढी वाईट निघाली ना, एखादे आता मला म्हणतात का व्हिडिओ टाकतीस, व्हिडिओ बनवून तुला काय भेटतंय. माझ्या जागेवर जर तुम्ही असता ना त्याचे तर तुकडे करून आला असता जाऊन. मी तरी व्हिडिओज टाकून फक्त बसते. एवढं तुम्हाला वाईट वाटलं असं, तुमची काही चुकी नसताना जर एवढं मोठं कारस्थान, किती हुशारी केली त्यानं, विचार करा किती हुशारी केली की एकतर मला सोडून दिलं, हा माझं काही गुन्हा नसताना, आणि मला एवढं मारलं, जनावरासारखं मारलं मला, सगळ्यांनी खूप त्रास दिला होते तोपर्यंत. माझ्या बापाकून एक्कावन्न हजार हुंडा, दोन तोळे सोनं, घरामध्ये नाही त्या मागू मागू वस्तू घेतल्या, फ्रीज मागून घेतलं. फ्रीज द्यायला झालते वडील तर नाही म्हणलं फ्रीज द्यावंच लागते, आमच्या इथं पाणी प्यायला फ्रीज नाही घरामध्ये. माझ्या बापानं त्या टायमाला म्हणजे दोन हजार चौदाला दहा हजाराचं फ्रीज घेऊन दिलं. त्याच्यानंतर म्हणले फॅन नाही आमच्या घरात, कूलर द्या. त्यानंतर माझ्या बापानं कूलर घेतलं, मोठं कूलर आहे इतकं. त्यानंतर म्हणलं आमच्या घरात टीव्ही नाही, टीव्ही द्या. एवढा मोठा असा टीव्ही दिलाय, पण नासक्यानं मला कधी टीव्ही नाही बघू दिला. म्हणलं आमच्या घरात प्रथा नाही टीव्ही बघायची. त्याच्या बापानं मरून गेला, त्यांनी पण मला टीव्ही बघून दिला. आणि मी इन्स्टाला युट्यूबला व्हिडिओ टाकायले, पण हरामखोर चुतिया लोक फक्त मला घाण घाण कमेंट करायला लागलेत की तू नाची आहेस, कुणासोबत फिरतीस, दुसऱ्या नवऱ्यासोबत फिरतीस. अरे गुखाव्यांनो, तुम्हाला काय भेटतंय असं बोलू ना? तुम्ही माझं घर चालवणार आहेत का तुम्ही द्यायला आणून? अरे माझ्या लाईफमध्ये मी इतकं टेन्शनमध्ये आहे पहिलंच, मी कुठल्या सिच्युएशनमध्ये चालायले आणि तुम्ही असं मला ट्रोल करताय कशामुळं? तुम्हाला लई मजा वाटते ना तर कुठं जाऊन तुमचे तोंड काळे करा, तिकडं मजा घ्या, दुसऱ्याची मजा घ्यायला तुम्हाला लई भारी वाटतंय का नाही? अरे तुमच्या पण घरात आई बहिणी आहेत, असं लोकांच्या बायावर हसू नका. आणि काही बी तर फ्रेंड, माझ्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती, स्विच ऑफ झाला होता मोबाईल, त्यामुळं मी दिवसभर एका पाहुण्याला ॲडमिट केले, हॉस्पिटलमध्ये गेलते इथं पुणे सह्याद्री हॉस्पिटलमध्ये. तर उशिरा आले, येताना हो का माळव घेऊन आले, पालकाची भाजी, हे बघा लसण आणला, काहीच नव्हतं. हळूहळू एक एक सामान आणलं. नंतर हो का याच्यात भेंडी आहे, भेंडी आणली. आता ही बाजूला काढून ठेवा म्हणलं, याला पाणी सुटायला. हे बघा भेंडी आणली, थोडं थोडं माळव घेऊन आले, शेंगदाणे आणले परत. आणि उशीर झाला होता, सकाळी मला काही खाऊ पण वाटलं नाही, मला चक्र वगैरे येत होते, त्यामुळे जेवण केलं नाही. आणि घरात एकटे असल्यामुळे मला काही जेवणच करू वाटत नाही. आणि बघा आता खिचडी बनवली, या खायला खिचडी. आता बनवून रेडी झाली, आता जेवायचंच होतं, पण म्हणलं पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करावा. सकाळपासून एक पण व्हिडिओ नाही बनवला. आणि माझी साडी चिखलान लय भरली होती, त्यामुळे साडी चेंज केली मी. आणि उद्या मला जॉबवरती जायचंय, तिथं ना म्हणजे असं गडद साडी नाही पाहिजे, फेंट साडी पाहिजे. त्यामुळं मी ही हलकी फुलकी साडी माझ्याकडे नव्हतीच फेंट, सगळ्या भडक कलरच्याच, एकच कलरमध्ये भडक, त्यामुळे मी ही घेऊन आली. कशी काय वाटायली, छान वाटायली का कमेंट करा, नक्की सांगा. तसं तर तुम्ही चांगल्या कमेंट करणारच नाही, मला घाणच कमेंट करणार आहे, तरी पण सांगते, मला देवानं चांगलं तोंड दिलंय, मला तर वाईट बोलता येत नाही, पण तुम्हाला पण सांगते कोणाला वाईट बोलू नका. आणि इथं पण आहे वांगे, बटाटे, पीठ आणलं, हे बघा एवढा किराणा आणलाय. नाश्त्याला मॅगी, पोहे तर मला आवडत नाही, मग मी मॅगी खाते बघा मॅगी. सकाळ सकाळी मॅगी करायची, उद्या सकाळी लवकर उठून डब्बा वगैरे बनवायचा आणि जॉबवरती जायचंय. तर चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. फ्रेंड, आत्ता मी जेवण वगैरे केलंय, चला म्हणलं राहिलेला व्हिडिओ कंप्लीट करा. अकरा वाजलेत, मला सकाळी लवकर उठून जॉबवरती जायचंय आणि उद्या मला दिवसभर तर टाईम भेटणार नाही, संध्याकाळीच, म्हणून आत्ता व्हिडिओ बनवते. तर आपल्याला खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचे. आता सगळ्यांना वाटतंय व्हिडिओ बनवती टाकती, मला बरेच जण म्हणले बी फोन लावून की काय गरज आहे व्हिडिओ टाकायची, हातानंच अंगावर झड पाडून घ्यायची सवय लागली तुला. पण मी सांगते, तुम्हीच माझ्या जागेवर असताना व्हिडिओ नाही त्या माणसाला जाऊन तुम्ही तुडवून आला असता, चांगलं तुडवून तुडवून कुठं टाकून दिलं असतं त्याला, पण तेवढं माझ्यातनं होत नाही, मी तेवढी निर्दयी नाही, त्यामुळं मी काही करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैशा पाण्याची पण अडचण आहे, कोर्ट कचेरी खेटायला सध्या काहीच नाही माझ्याकडे, त्यामुळे त्यांनी पोती ओळखली. मला सांगा किती चालाकी आहे हो त्याच्या अंगामध्ये. एकतर बेकायदेशीर लग्न केलं, एक लेकराच्या बाईसोबत लग्न केले आणि ती माझ्या डोळ्यानं बघून आली, ही गोष्ट सत्य आहे. आणि तरी पण तो म्हणतोय की मी नाही लग्न केलं, मी नाही लग्न केलं, का तर त्याच्यावर कारवाई होईल. मग केलंय तर पुरावा दाखव. मग ह्या बहिणचोदला चांगलं माहिती की माझ्याकडं पुरावा नाही, आणि हा राहतो शंभर कोस लांब माझ्यापासून आणि मी हिथं. त्या गावातले एवढे मूर्ख लोक आहेत ना, तिथं काय झालंय ते सध्या सांगत नाही. सासरा मेला तर मला आता इन्स्टाला तिथले बरेच फॉलोअर्स आहेत. एक जण होता आज त्या साईटच्या गावाचा, त्या पोरांनी मला, म्हणजे साईटला एक गाव आहे तिथं, तिथल्या पोरांनी मला सांगितलं की यार असं असं झालंय म्हणून मला एक मेसेज टाकला होता. तेव्हा मला कळलं की तो गेलाय म्हणून. तर मी दुसऱ्या दिवशी त्या नरककुंडाला फोन लावला, त्या नवरा म्हणणाऱ्याला. नवरा तर म्हणायचं नाही, मंगळसूत्र काढले त्याच्या नावचं, त्याच्या देखत काढले. तो पण माझे व्हिडिओ बघते आणि तुमच्यासमोर पण काढले. भले तुम्ही दोन शब्द मला नाव नाव ठेवले तरी हरकत नाही मला, कारण माझ्यावर झालायच तेवढा मोठा अन्याय आणि तसलेला नवरा म्हणण्यात काय अर्थ नाही. आणि असं पण तो माझा राहिलाच नाही, त्याच्या आयुष्यात कोणीतरी दुसरा आलेलं आहे. त्यानं ज्या दिवशी मला घराबाहेर हाकलून दिलतं ना, तेव्हाच मी त्याची नव्हती. तेव्हापासून त्यानं माझा विषय सोडून दिला, नोटीस पाठवली, घटस्फोट मागितला, तेव्हाच त्यानं माझ्यासोबतचं नातं तोडून टाकले. पण मी मात्र मूर्ख, मला असं वाटलं की नाही लग्न झालंय, लग्न म्हणजे काय पोरखेळ आहे का, आज ना उद्या मला घेऊन जाईन आणि त्याच्या रक्तामासाचे दोन लेकरं आहेत, असं कशाला करल. जरी आमचं कोर्ट कचेरी चालत असलं तरी तुटल्यानं तुटत असते का, ती एक म्हण आहे बघा, चिखलाला पाणी तुटते का. त्या पद्धतीनं मी विचार करत चालले की आपलं नातं नाही तुटणार, आज ना उद्या घेऊन जाईन, कशाला असं काय भलतं सलतं करीन. पण ह्याने तर हद्दच पार केली. आणि ती मेल्याला तो सासरा आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, त्याचा पाय मोडला होता मला न्यायला आल्यावर, पिऊन आला होता कधी, ज्यावेळेस माझं लग्न झालं होतं त्या टायमाला त्याचा पाय तुटला माझ्या गावाच्या जवळ आल्यावर, ॲक्सिडेंट झाला त्याचा. आता दारू पिऊन काय मी ये म्हणलं होतं आणि गाडी स्पीडमध्ये चलो मी म्हणलं होतं का, आता त्याच्या नशिबात होतं ते झालं. त्यांनी मला अपशगुन पांढऱ्या पायाची ठरवून मला शारीरिक मानसिक छळ करून मला सोडचिठ्ठी त्याच टायमाला करायची होती जेव्हा माझं लग्न होऊन सोळा, म्हणजे तिकडे एक रीत आहे की सोळा दिवसाला सत्यनारायण करतात आणि सोळावा सत्यनारायणाला सोळावा असं म्हणतात. ते तर माझा सत्यनारायण सोळाव्या दिवशी झाला होता. मग सत्यनारायण झाल्यावर आपली महाराष्ट्रामधली रीत आहे की ती जातीला नवरी माहेरी जाते, पण आपल्या इकडं आपल्या बीड भागामध्ये तर सत्यनारायण दोन तीन दिवसातच करून टाकतात, पण तिकडं रीतीनं त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते पंधरा सोळाव्या दिवशी करतात, लग्न होऊन सोळा दिवस झाल्यावर. तसं आमचं सगळं व्यवस्थित पार पडलं. त्या टायमाला मला कोण बोलत बी नव्हतं, सगळे नटत होते. आणि अचानक त्यांच्या मनात काय आलं माहीत नाही. जेव्हा मला माझा सासरा न्यायला आला, माझ्या आईने इकडं हौसाने शिदुरे वगैरे करून ठेवली, सगळ्यांना कपडे चपडे केले, आता पोरगी वाट लावायची म्हणून, तर त्याचा वाटेत ॲक्सिडेंट झाला त्याच दिवशी ज्या दिवशी तो न्यायला आलता. मग तो पडला, पाय तुटला. मग मी पा अपशगुनी ठरले, त्याचा पाय वगैरे तोडून बाजूला काढला, तो वाचला त्याच्यामध्ये त्याच्या दैवाने कुठंतरी पुण्यकाम. मला तर वाटते मीच भाग्याची होते त्याच्यासाठी, म्हणून तर त्याचा जीव वाचलाय.
पण तेवढी मोठी शिक्षा आणि त्याचे तो माझं वाईट, खरं तर मला असं वाटतंय ना, त्याचं वाईट का झालं, तो माझ्यासोबत वाईटच करणार होता पुढं चालून, लय म्हणजे लय वाईट करणार होता, कदाचित माझा जीव बी घेणार असेल, त्यामुळे त्याच्यासोबत असं घडलं. आणि त्याचा पाय तुटला, त्यातच तो थोडा गार झाला. गार झाला तरी त्याचा माज महिना उतरला नव्हता. शेवटी मरायच्या आधी त्यानं काय काय केलं, मला त्रास दिलं, घराबाहेर हाकललं, लेकरांचा सांभाळ नाही केला, लेकरं मोठी मोठी झाली, म्हणजे मासाचे गोळे होते, आता मोठे दहा दहा वर्षाचे तर झालेच समजा. आणि तेवढं करून लेकाला नोटीस टाकायला लावली. आणि ती भाडखाऊ बैल भाडे आहे ना ती, त्याला सोन्यासारखी लग्नाची बायको सांभाळता आली नाही आणि दुसऱ्याची कुठले घेऊन आले, पडले पडझडीचा माल घेऊन आले आणि चाटत बसले त्याला तिथं. आणि मला मात्र सोडून दिले. माझ्या चारित्र्यावर बोट उचलतोय, अशी आहे तशी आहे. हा कुठला शाव आहे हा? तर याला तर धंद्यावाल्या बाया पुरल्या नाही, इतका नासका आहे ही. आणि वरून बाई आणून ठेवतो घरामध्ये, परत लग्न करतोय. मला तर जाऊ दे आता काय बोलावं त्या माणसाबद्दल, बोलत तितकंच कमी. तुम्हाला वाटतंय ना मी खोटं बोलते किंवा मी व्ह्यूजसाठी करते, मला फेमस व्हायचे म्हणून करते, पण असं बिलकुल नाही. मरती रात्र झाली, कुणाला विश्वास असो किंवा ना असो, मी मात्र कळकळीनं बोलते, कारण मला मी दिवसातून आज तीनदा रडले आणि माझ्या डोळ्यात त्याने अश्रूशिवाय काही दिलं पण नाही. आणि दुःखाशिवाय, आणि दुःख आलं त्या त्याच्यापासूनच आलं. मी एवढे आनंदी होते की मला माझ्या आईनं आणि बापाने कसलंच दुःख आठवू दिलं नव्हतं. आणि माझ्या जर नशिबाला नवरा चांगला असता तर मी कधीच दुःख बघितलं नसतं, कारण त्या लायकीची मी होते. मला कोणी बी फुलात सांभाळलं असतं. पण माझ्या माझ्या हाती लय चुकीची वस्तू लागली, त्यामुळं माझ्या आयुष्याचा खेळ झाला. आणि मी तर म्हणते ना, कुठल्याच मुलीसोबत असं होणे जे माझ्यासोबत झाले, एवढी कठोर शिक्षा. अहो माझं तर सोडा, पण त्या सोन्यासारख्या लेकरांना कधीच विचारलं नाही. आम्ही त्या दिवशी एवढ्या सात आठ वर्षानंतर त्याच्या घरी गेलतो, पण असं डोळा उचलून सध्या लेकरांकडे बघितलं नाही, का दहा रुपये त्यांच्या हातात घातले नाही. मग मला सांगा, लेकरं त्याच्यापासून आलेत काय दुसऱ्यापासून आले नाहीत? त्या मी स्वतःहून गेले आणि त्याच्याकडे जाऊन लेकरं घेऊन आले, म्हणजे त्याच्या रक्ताचे लेकरं आहेत ते, त्याला ह्याची सध्या जाणीव नाही. मी माझ्या पोटातून जन्म दिलाय त्या लेकरांना, नऊ महिने नऊ दिवस वागवले, त्याची मला लय मोठी जाण आहे. आणि म्हणजे माझं काळीज समजते मी त्या लेकरांना. अरे मा मी माझी पण काहीतरी इच्छा अपेक्षा आहे, मला पण वाटतंय कुठंतरी सुखी असावं, मला पण वाटतंय मी लग्न करावं, मला पण एखादा चांगला मुलगा भेटावा, माझ्यावर जीव लावणारा, प्रेम करणारा, आणि मी पण आनंदी राहू. पण मी तसं नाही केलं. मी फक्त माझ्या लेकरासाठी जगले आणि जगत आले, आणि आता इथून पुढं पण जगणार. मी माझ्या आयुष्याचा त्याग केला त्यांच्यासाठी.
आणि करणार, कारण त्या चिमुकल्यांचा काही दोष नाही त्याच्यामध्ये. दोष फक्त त्या हरामखोरचा आहे. त्याच्या बापाला एक शिक्षा भेटली आणि त्याच्यानंतर मरायच्या आधी मला हक्क भेटावा म्हणून मला सोडण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण सोडचिठ्ठी सुखासुखी होत नव्हती हे त्यांना चांगलं माहीत होतं. त्यामुळे अनेक कुटाने केले. माझ्याबद्दल काही काही पुरावे शोधण्याचा प्रयत्न केला. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या कोर्टामध्ये अपील केलं. भूमला माझ्यावर केस टाकली कुदांडपणानं, का तर मला इथून माझ्या अंबेजोगाईवरून भूमला तारीख करता यावी, माझी बेजारी होई म्हणून मला तिकडं पण एक केस दाखल केली. नंतर औरंगाबादला अपील करावं लागलं. आमचे हाल हाल करण्याचा प्रयत्न केला तरी बी सोडचिठ्ठी झाली नाही. घटस्फोटाची मागणी टाकली तेव्हा त्यांना वॉरंट गेलं, नोटिसा गेल्या, पण त्यांनी फक्त हजर राहून आणि कोर्ट म्हणजे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख तुम्हाला माहिती, कारण एका तारखेमध्ये सगळं काय आटोक्यात येत नाही. तारखा देत गेले. नंतर मी कमजोर पडले पैशा पाण्याने, घरची परिस्थिती कमजोर पडली. दिवसांदिवस आमच्यात आमच्या आमच्यामध्ये आई वडील लेक म्हणजे माय लेकरामध्ये, बापामध्ये, आईमध्ये, माझ्यामध्ये वादविवाद वाढत गेले. या सगळ्यामध्ये मी घर सोडलं. आमच्यामध्ये नात्यात तुटातुटी झाली. आम्ही एक विचारात राहिलो नाही. त्यामुळं त्यानं फायदा घेतला त्या गोष्टीचा. त्याने लग्न करून निवांत राहिला, पण त्याला असं वाटलं नाही की यार घराच्या बाहेर पडली लेकरांसाठी कशी जगन, तिला दुनिया जगू देईन का, लोकाची लेक आहे, आपल्या पण पोटाला एक लेक आली, आपल्याला पण बहीण आहे घरात, आपल्याच बहिणीला जर असं काही झालं तर आपल्याला काय वाटन. आणि त्याच्या बहिणीला झालं असतं तर त्या माणसाचा त्याने जीव घेतला असता. पण नाही, आपलं बाबून लोकांचं कार्ट असते. पण त्यांनी काही, खरं सांगते मी, तिथून नाही म्हणून तरी वाचले असते तर खरंच माझा जीव घेतला असता त्या लोकांनी. लय त्रास दिलाय मला, लय त्रास दिला मला आत्ती. माझ्या लेकरांना पण कधीच बघितलं नाही, कधीच. इतका कपड्याचा पण त्यांचा आधार नव्हता जन्माल्यापासून. सगळं माझ्या आईबापाला जाते, काय असेल ते माझ्या आईबापाच्या ना मा मी माझ्या कातड्याचे जोडे जरी घालते ना त्यांना करून तरी उपकार फिटायचे नाही. देव त्यांना सदा सुखी ठेव. मला माझ्या आईवडिलाकडून काहीच अपेक्षा नाही आणि शंभर वर्ष जगावे एवढंच माझं आयुष्य, म्हणजे एवढंच देवाकडं मी अपेक्षा करल, मला काही नको आहे. आणि कारण आई वडील मला लई महत्त्वाचे आहेत. माझ्यासाठी देवासारखे धावून आले, मला लई सपोर्ट केला आतापर्यंत, आता पण करतेत. आज त्यांच्या जीवावरच सगळं काही चालतंय. मी येते म्हणजे मी काय एवढं सगळं साम्राज्य उभं नाही करू शकत किंवा मी काहीच नाही करू शकत. सगळं होतंय ते त्यांच्या सपोर्टमुळं होतंय. त्यांच्याशिवाय कोणी नाही पण माझ्या जगा ह्या जगामध्ये. उद्या माझ्या आईवडिलाच्या पाठी महागारी माझं कोणीच नसणार आहे.
देव करो असं काही चुकीचं नाही हो त्यांच्यासोबत, सुखाचे राहावे एवढीच अपेक्षा आहे. आणि त्या मादरचोदला तर शिक्षा भेटणार आहे, एकाला तर भेटलीच आहे. कारण त्यांनी बघा मला तर सोडून देण्याचे लाख प्रयत्न केले, फुकट सोडचिट्टी कशी घ्यायची, मला काही नाही द्यायचं. आणि ह्यानी ह्याला कळून चुकलं होतं का काय काय माहिती मरणार आहे म्हणून. ह्यानं स्वत माझ्या त्या हरामखोर काळ्या तोंडाच्या नवऱ्याच्या नावावर चार एकर शेती होती आणि सात बारा काढल्यात मी, सात बारावर पण ते रेकॉर्ड आहे आणि ते कोर्टामध्ये ऑलरेडी पोहोचले. ह्या भाड्याला वाटतंय की मला जमीन नाही भेटत ह्याच्या त्याच्या नावावर झाल्यावर, पण ह्यानं जी काळा बाजार केलाय ह्याच्या त्याच्या म्हणजे त्याची बहीण, माझी नणंद, माझी नणंद माझी होती आता नाही, ती मिली माझ्यासाठी. ती नणंद, तिचा नवरा, त्यांचा संबंध होता का ह्याच्यामध्ये? बरं ठीक आहे, तिचा हिस्सा जाऊ द्या, एक हिस्सा तिचा बी दिला कायद्याच्या नियमानं, पण तिच्या नवऱ्याच्या नावावर करायचा काही संबंध होता का? ह्यानं माईच्या, बहिणीच्या, भावाच्या आणि बहिणीच्या नावावर ह्याची सगळी थोडी थोडी शेती करून टाकली आणि हा मोकळा झालाय. आणि ती बाई आली ना तिथं कोर्टला कोण उतारा घेऊन आलाय, तिला तर काही दिलं नाही, ते फक्त यूज ऑन थ्रो आहे, ते फक्त वापरायसाठी त्यानं घेऊन आलाय. तिला तर काय व्यवस्थित सांभाळते का ती? नाही सांभाळत. तिथं बाई तसली आमगळवणी आहे, कशी काय ना, त्याला चाटीत बस मेल्या मुडद्या, मला काय नाही तसली घाण कुठली आणलेली. तुला तू तू वाड्या वगळीला पैदा केलेला आहेस म्हणून तर तिला घेऊन आलास घरामध्ये. तू तुझा चांगल्याचं खानदान असतं ना तुझं, तर तसा वागला नसता. तुझा बाप अटॅकनं मेलाय, तू तर आळ्या पडून मरशील. तुला एवढी हळहळ लागल आणि तुला शंभर वर्ष आयुष्य पण लागणार नाही. तुझ्या बापाला तर लवकरच लागला माझा सराप, मरून गेला. देव मला बघू दे मी असं बोलते म्हणून, कारण माझा आत्मा, माझी तळतळ हळहळ तुम्हाला लागती, अंतकरणातून तुम्हाला सराप देते. अरे आम्ही तरी संघर्षातून पुढं व्हायलात, पण तुम्हाला तर डायरेक्ट मरणाच्या दारात पोहोचवलंय देवानं, एवढं लक्षात ठेवा. का तुम्ही तीन जीवाला, तीन जीवाची तुम्हाला हळहळ लागली, तुम्ही त्याचा तळतळाट घेतलाय, लोकांचे पैसे घेतले, लोकांची तळमळ घेतली, माझ्या इज्जतीवर हात टाकून दोन लेकरं पैदा केले, त्यांना असं वनात टाकून दिलं. जसं की आपण ते सिरियलमध्ये बघत होतो, बलात्कार व्हायचे, मग प्रेग्नेंट होऊन लेकरं व्हायचे, तसं तू माझ्यावर बलात्कार केला, तुझ्यावर तर बलात्काराची केस करायला पाहिजे खरं तर. पण कसं आहे, काय देणं माझं तुझ्यासोबत लग्न झालंय, नाहीतर तीच तू तसंच केलंच असं समजावं लागेल.
ह्यानं मरायच्या आधी सासऱ्यानं सगळी शेती इकडं तिकडं करून मेला. वाह, किती चांगलं कर्म करून मेलाय. मेला तरी मी त्याच्या नावानं खडे फोडते. भाड्या कुठून कसा मुळाला माझ्या बसला होता, माझ्या आयुष्याची राख करून गेला. मरणारे मरून गेले, पण माझ्या आयुष्याचा लई खेळ करून गेले. खरंच माझं लई बेकार नशीब होतं, लई बेकार. असं मला तुम्ही म्हणत असता तुला आम्हाला सांगून काय होणार नाही किंवा तू काय देत जा, माझं सगळं चालू आहे. आणि तुम्हाला सांगायचं कारण का की तुम्हाला माझ्या लाईफमध्ये, माझ्या रिअल लाईफमधून काहीतरी नवं जुनं शिकायला भेटेल. शिकायला म्हणजे कसं की लोक आजकाल घटस्फोटाचं प्रमाण एवढं वाढलं आहे की लयच वाढलं आहे. लोक एवढं फसवायला लागलेत ना, त्यामुळं मुलींनो तुम्ही तर विचार करून निर्णय घ्या लग्न करताना, नाही तर करूच नका. आणि स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय तर लग्न करूच नका, नाही तर माझ्यासारखे हाल तुमचे सध्या होणार. का तर मी सुशिक्षित नसून अशिक्षित आहे, अज्ञानी आहे, अनपढ आहे. मला जॉबचा प्रॉब्लेम येतोय, जगण्यासाठी प्रॉब्लेम येतोय. नवऱ्याने फसवलं, एवढा हुंडा भांडे घेऊन गोड बोलून लगेच दोन लेकरं हळजीले दोन वर्षात टाकून दिलं मला. किती दिवस गेले असे. आज अर्ध वय होत आले तरी मी इकडंच आहे, आईवडिलाकडंच आहे. तो तर लग्न करून सासरा मेला, जिवंत होता तोपर्यंत त्रास दिला, आता मेला. पण माझ्या आयुष्यात काय झाले, राख रांगोळी झाली. कशामुळं झाली का तर मी त्या टायमाला विचार केला नाही, मी शिकले नाही, स्वतःच्या पायावर उभारले नाही, विश्वास ठेवला लोकावर, विचार करून लग्न केलं नाही की आपण कशा माणसासोबत लग्न करायला, हे चांगले आहेत का वाईट आहेत का, त्याची पूर्णपणे चौकशी केली नाही. तसं म्हणावं तर सगळे चांगलेच म्हणले होते त्यांना. असं पण आपल्याला म्हणता येईल की आपल्या कर्मातच तसं लिहिलेलं होतं. पण तरी बी स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी विचार करूनच कुठला पण निर्णय घ्या. कारण मी ज्या सिच्युएशनमध्ये जगते ना, नरक तरी जिंदगी बरी. काय दुनिया बोलती, काय म्हणती, काय रस्त्याने बाईला वागू देत नाहीत लोक. कुठल्या प्रत्येक माणूस वाईट नजरनं बघतो. इतक्या वाईट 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 परिस्थितीतून चालले मी. एवढं सा एवढा संदेश पोहोचवायचा आहे तुमच्यापर्यंत आजच्या ह्या व्हिडिओमधून. आणि त्या मूर्खाला तर मी सोडणार नाही, लवकरच बघता ना तुम्ही. आपलं कोर्ट कचेरीचं काम चालू करायचं आहे. ज्या दिवशी मी जाईन त्या दिवशी तो व्हिडिओ काढल्याशिवाय मी तर राहत नाही. माझं कुठं काय चाललंय ते डायरेक्ट लाईव्ह आहे माझं, त्यामुळं तुम्हाला सांगलच.
तर चला, माझं म्हणणं योग्य आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही मला नक्की सपोर्ट करा आणि इथून पुढं बी करचाल. आणि हा व्हिडिओ होता होईल तितका शेअर करा, शेअर करत चला प्लीज, कारण तुमचा शेअर खूप महत्त्वाचा आहे मला. एक लाईक आणि एक शेअर तुमच्या बहिणीसाठी, कारण मी एक तुमची बहीणच आहे आणि तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहे. तुमच्यासोबतच मी माझं दुःख शेअर करते आणि कुठंतरी माझं मन हलकं करते, कुठंतरी मला बरं वाटते. तर चला, काळजी घ्या, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night.